नेहमी त्याच त्याच पद्धतीने सिमला मिरची खाऊन कंटाळला असाल ना, तर एकदा या पद्धतीने बनवून पहा. तर चला कशी बनवायची व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला सिमला मिरची घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर एका चाळणीमध्ये नितळून घेते. सिमला मिरची निथळल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने चिरून घ्या. सिमला मिरचीचा आपल्याला देठ काढून टाकायचं आहे आणि त्यामधल्या आतमधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या सिमला मिरची चिरून घेतलेल्या आहेत. सिमला मिरची चिरून घेतल्यानंतर एका साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजत असताना आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही आहे, कारण खोबरं तेलकट असतं, तर आपल्याला तेल न वापरता खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी खोबरं छान असं खरपूस भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खोबरं भाजलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक वाटी भरून शेंगदाणे छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने सिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. नेहमी त्याच त्याच पद्धतीने तुम्ही खाऊन कंटाळला असाल ना तर एकदा या पद्धतीने बनवून पहा. शेंगदाणेसुद्धा भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे आणि एक चमचा जिरे घालायचे. यामध्ये आपण आल्याचा वापर करणार नाही, फक्त या ठिकाणी मी लसूण वापरलेला आहे. जिरे घातले की मिक्सरला आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक वाटायचं नाही, अगदी व्हिडिओमध्ये दाखवले ना त्या पद्धतीने वाटून घ्या. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. एका प्लेटमध्ये काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. इथे मी एक चमचा भरून कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद घालायची, एक चमचा आपल्याला मिरची पावडर, रंगासाठी आपल्याला या ठिकाणी काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
यामध्ये तुम्ही कांदा मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला वापरला तरी चालणार आहे. बेडगी मिरची पावडर घातली की एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी भरपूर चिरलेली कोथिंबीर आपल्याला त्यामध्ये घालायची आहे आणि छान मसाले आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. ह्या मसाला बनवत असतानाच ह्या मसाल्याचा वास आहे ना अगदी घरभर सुटला होता, कारण शेंगदाणे, खोबरं, त्यामध्ये आपण लसूण आणि जिरे वाटलेत ना, त्यामुळे हे वाटण अगदी छान तयार होतं. तर इथे मी मसाले अगदी वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. मसाला मिक्स केल्यानंतर आपल्याला सिमला मिरचीमध्ये हा मसाला भरायचा आहे. तर छान दाबून दाबून त्यामध्ये आपण मसाला भरणार आहोत. मसाला जास्त भरला की सिमला मिरची खायला सुद्धा अगदी छान लागतात. तुम्ही जर या पद्धतीने बनवलं ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. एवढी भन्नाट चवीची सिमला मिरची तयार होते. तर अशाच पद्धतीने ते मी सगळ्या सिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर चला अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या सिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेते. इथे मी सगळ्या सिमला मिरचींमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. या रेसिपीसाठी मी छान छोट्या छोट्या सिमला मिरची वापरलेली आहे. एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये तडतडली की इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये कांदा वापरला नाही तरी चालणार आहे, का तर तुम्हाला पुढे सांगतेच. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतला होता. तर आपल्याला तेलावरती कांदा आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि कांदा छान असा तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा घातल्यामुळे भाजी छान ओलसर होती, म्हणजे आपल्याला भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा ही सिमला मिरची खाता येईल. कांदा परतल्यानंतर आपण मसाला भरलेली सिमला मिरची आपल्याला त्यामध्ये घालायची आहे आणि छान कांद्यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही जर पाहुणे आल्यावर केली ना ह्या सिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. एकदा केली तर नेहमी याच पद्धतीने बनवाल, एवढी मस्त चवीची सिमला मिरची होती. सिमला मिरची केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमची ही सिमला मिरचीची भाजी कशी झाली. कांद्यावरती सिमला मिरची व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं. झाकणावरती एक ग्लास पाणी घालायचं आहे. ताटावरचं पाणी गरम झालं की ते आपण भाजीमध्ये वापरणार आहोत.
दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण परत झाकण काढून पाहूया. झाकण काढल्यानंतर आपला जो मसाला शिल्लक होता तो आपल्याला सिमला मिरचीवरती घालायचा आहे. हा तयार केलेला मसाला तुम्ही फ्रीजमध्ये सात ते आठ दिवस अगदी आरामात ठेवू शकता. भरलेली भेंडी, भरलेलं वांग यासाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता किंवा दोडकासुद्धा तुम्ही या मसाल्यात बनवू शकता. अगदी छान चवीच्या भाज्या तयार होतात. मसाला घातला की थोडंसं गरम पाणी घालायचं, परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी बनवत असताना या भाजीचा वास आहे ना खरंच अगदी घरभर सुटला होता. पाणी घातलं, परत मिक्स केलं की आपल्याला झाकण ठेवून सिमला मिरची शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी परत झाकण काढते तर पाहू शकता मस्त आपली चमचमीत ही सिमला मिरची तयार झालेली आहे. सिमला मिरची जर घरातले खात नसतील ना त्यांना या पद्धतीने खाऊ घाला, कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. झाकण काढल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेते. भाजीला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. मस्त तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावू शकता. तर एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि छान छान माझे व्हिडिओ पाहत राहा. बाय.